नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण आरोग्य सेविका या पदाचा अपेक्षित कट ऑफ बघूयात. त्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण साठ विषय असेल यात आणि हजार पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या पंचेचाळीस दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केले जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जी के रिजनिंग आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे दहा दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो पाचशे एक रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू. मित्रांनो, कट ऑफ काढण्यापूर्वी काही बेसिक माहिती घेऊयात. आरोग्य सेविका या पदाच्या संपूर्ण महाराष्ट्रात आठ हजार आठशे एकोणसत्तर जागा आहेत आणि आलेले अर्ज किती याबद्दल आपल्याला माहिती भेटली नाही. आता पुढे आपण डिफिकल्टी लेवल काय होती एक्झामची हे बघूयात. मराठी हा विषय अतिशय इझी होता. त्यानंतर इंग्लिश मॉडरेट टू हार्ड, पुढे अंकगणित व बुद्धिमत्ता हा विषय मॉडरेट टू हार्ड होता. त्यानंतर चौथा विषय सामान्य ज्ञान जी के हा सुद्धा मॉडरेट टू हार्ड होता. विद्यार्थी मित्रांनो, मराठी हे इझी होते आणि मधले तीन विषय हे मॉडरेट टू हार्ड आणि सर्वात शेवटी तांत्रिक घटक. तांत्रिक घटक हा प्रत्येक झेडपीच्या परीक्षेत हार्डच होता. आता सर्वांचा आवडता विषय category wise expected cut off काय असेल, तर विद्यार्थी मित्रांनो जनरल कॅटेगरीचा कट ऑफ असेल एकशे वीस ते एकशे चोवीसच्या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे सोळा ते एकशे वीसच्या मध्ये. त्यानंतर ओ बी सीचा कट ऑफ असेल एकशे दहा ते एकशे सोळाच्या मध्ये.
एस सी या कॅटेगरीचा कट ऑफ असेल एकशे सहा ते एकशे दहा मार्काच्या दरम्यान. एस टीचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो शंभर ते एकशे सहा मार्काच्या दरम्यान. अशा प्रकारे ही कट ऑफ असतील विद्यार्थी मित्रांनो. आता आपण जे स्पेशल कॅटेगरी असतात त्यांचा कट ऑफ बघूयात. जसं की दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर यांचा कट ऑफ लागेल विद्यार्थी मित्रांनो सत्तर ते ऐंशी मार्कच्या दरम्यान. मित्रांनो, पेपरची लेवल फार अवघड होती, त्यामुळे अतिशय कमी कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. हा एक अंदाज आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणीही एक्झॅक्ट कट ऑफ सांगू शकत नाही. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच विविध माहितीसह. धन्यवाद.